हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे गॅसवरती एक टोप ठेवला आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवायचं आहे आपल्याला गरम करायला. तर पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी एक पंधरा रुपयावालं मॅगीचं पॅकेट घेतलं आहे. तर आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आज आपण ह्या मॅगीचे पकोडे बनवणार आहोत. तर अगदी सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्याला हे मॅगीचे पकोडे कसे बनवायचे आहेत. तर बघा, यामधले जे मॅगीचा मसाला आहे तो आपल्याला नंतर लागणार आहे, तो साईडला ठेवून द्यायचा. त्यानंतर ह्या मॅगीचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत. अख्खी मॅगी आपल्याला शिजायला टाकायची नाही आहे. तर बघा, थोडे थोडे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे पाहू शकता पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर जी मॅगी आपण घेतली आहे ना ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता मॅगी आपल्याला पन्नास टक्के शिजून घ्यायची आहे, खूप जास्त ओव्हरकुक करायची नाही आहे, पन्नास टक्केच मॅगी शिजवायची आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, आता इथे एक शिमला मिरची घेतली आहे, एक लहान आकाराची शिमला मिरची घेतली आहे. तर एक मॅगीच्या पॅकेटसाठी इतकी शिमला मिरची पुरेशी आहे. तर आता हिला मी स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर यामधल्या सर्व बिया काढून घेतल्या आहेत. आता ह्याला आपण बारीक कट करून घ्यायचे आहे, जितकी बारीक कट करता येईल तितकी बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी या पद्धतीने आपल्याला ही शिमला मिरची कट करून घ्यायची आहे. तर आता इथे मी संपूर्ण शिमला मिरची कट करून घेतली आहे. त्यानंतर बघा, इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, त्याची साल काढून घेतली आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतला आहे. तर आता आपल्याला कांदा देखील शिमला मिरची जशी बारीक कट केली आहे त्याच पद्धतीने कांदा देखील आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी कांदा देखील संपूर्ण कट करून घेतला आहे. आता कांदा आणि शिमला मिरची कट केली त्याच पद्धतीने आपल्याला इथे कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता कोथिंबीर देखील आपण बारीक कट करून घेतली आहे. तर इथे पाहू शकता मॅगीसुद्धा शिजून झाली आहे. पन्नास टक्के मी ही मॅगी शिजून घेतली आहे आणि आता या मॅगीमधलं पाणीसुद्धा संपूर्ण संपलेलं आहे. जर पाणी जास्त राहिलं असेल तर तुम्ही मॅगी गाळून घ्यायची आहे. आपल्याला यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही आहे. तर पाहू शकता यामधलं संपूर्ण पाणी संपलेलं आहे. तर आता इथे एक बाउल घ्यायचा आहे. त्यामध्ये जी आपण शिमला मिरची कट करून घेतली आहे ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर कांदा देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा अर्धा चमचा मी लाल तिखट यामध्ये घालणार आहे. तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरची जर वाटून घातली तर किंवा मग कट करून घातली बारीक तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर हळद घातली आहे पाव चमचा. त्यानंतर ओरेगॅनो घातला आहे पाव चमचा. ओरेगॅनो घालायचं ऑप्शनल आहे, जर घालायचा असेल तर घाला किंवा मग स्किप केला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर जो मॅगी मसाला होता तो घातला आहे एक पुडी संपूर्ण. त्यानंतर धना पावडर घातला आहे पाव चमचा. आता हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी मॅगी आपण शिजून घेतली होती ती यामध्ये घालायची आहे. आता ही मॅगीसुद्धा यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता मी हे मसाले व्यवस्थित मॅगीमध्ये मिक्स करून घेतले आहेत. त्यानंतर इथे दोन चमचा बेसन पीठ घालायचं आहे. सुरुवातीला कमी घालायचं, नंतर मग जर वाटलंच जर लागलंच तर मग अजून घालायचं आहे. तर बघा इथे चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता यामध्ये आपल्याला भरपूर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे थोडेसे बेसन पीठ कमी वाटते, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा बेसन पीठ अजून घालणार आहे आणि हे व्यवस्थित असं पुन्हा मिक्स करून घेणार आहे.
तर पाहू शकता हे सर्व असं मिक्स मिक्स करून घेतलं आहे. आता इथे एका साईडला गॅसवरती कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. तर आता तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला हे छोटे छोटे पकोडे सोडायचे आहेत. तर बघा गॅसची फ्लेम ही फास्टच ठेवायची ही सोडताना आणि नंतर मग मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. खूप जास्त गॅस बारीक करायचा नाही, मग नाहीतर मग हे पकोडे जे आहेत ते नरम पडतात, क्रिस्पी होत नाही. तर बघा पकोडे सोडताना गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे. तर आता इथे मी जितके पकोडे यामध्ये बसणार आहेत तितके पकोडे यामध्ये घालून घेतले आहे तेलामध्ये. त्यानंतर एक अर्धा मिनटं थांबायचं आहे आणि नंतर हे हलवायचं आहे. लगेचच पकोडे यामध्ये सोडल्या सोडल्या हलवायचं नाही आहे, नाहीतर मग ते तुटू शकतात. तर पाहू शकता तेल कढईला चिटकत वगैरे नाही आहे, अगदी व्यवस्थित हे पकोडे निघले जातात. तर बघा फार वेळसुद्धा लागत नाही हे तळायला, अगदी दोन मिनटं झाले आहेत आणि पाहू शकता छान असे हे क्रिस्पी पकोडे आपले तळून झाले आहेत. आणि पाहू शकता कलर देखील खूप छान आला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा आता गॅस पुन्हा आपल्याला फास्ट करायचा आहे आणि हे जे बाकीचे पकोडे राहिले आहेत ते सुद्धा यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे हे पकोडे बनवू शकता आणि हे तुम्ही आदल्यामधल्या वेळेत किंवा मग नाश्त्यासाठी किंवा मग पाहुणे आल्यावरसुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता. खूप छान होती, अप्रतिम होती ही रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. तर बघा दोन मिनटं झाले आहेत आणि हे सुद्धा पकोडे तयार झाले आहेत. आता ह्यालासुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर पाहू शकता खूप छान अशी क्रिस्पी हे पकोडे झाले आहेत. तर नेहमीच मॅगी खाऊन कंटाळा येतो, तर असं सुद्धा काहीतरी वेगळं करून तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा मग तुम्हीसुद्धा खाऊ शकता किंवा मग पाहुणे आल्यावरसुद्धा तुम्ही हे ही रेसिपी झटपट बनवून देऊ शकता. तुम्ही हे पकोडे सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग असेच चहासोबत खायलासुद्धा हे खूप छान लागतात.
तर कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.